अग्निपूजन स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकर हे नाव भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासातील ज्वालाक्षरांनी लिहावे लागेल. त्यांचे अवघे जीवन म्हणजे सत्व प्रस्थापनेच्या संकल्पनाने धडाडणारा एक यज्ञच होता. हा राष्ट्रभक्तीचा यज्ञ होता, स्वातंत्र्यकांक्षेचा यज्ञ होता, त्यासाठी कराव्या लागलेल्या बलिदानाच्या सिद्धतेचा यज्ञ होता. 1886 पासून ते 1966 पर्यंत हा यज्ञ अखंड धगधगत होता. भारतात, विलायतेत, मार्सेलिस बंदरावर, अंदमानच्या अंधेरीत, रत्नागिरीच्या स्थानबद्धता पर्वात देशात स्वातंत्र्योदयाची प्रभा पसरत असताना हा सारखा धडाडतच होता. ब्रायटनच्या समुद्रधुनीवर, ब्रिक्स्टनच्या तुरुंगात इतकेच काय, पण स्वतंत्र भारताच्या लाल किल्ल्यात अभियोगात व निर्दय शिक्षेत याला विझता आले नाही. या यज्ञमय जीवनाने देशोदेशीचे स्वातंत्र्ययोद्धे प्रभावित झाले. या यज्ञज्वालेची आकाशगामी झेप पाहून सर्वांचे नेत्र विस्फारित झाले आणि दृष्टी दिपून गेली. इतकेच नव्हे तर राष्ट्रमुक्तीकरिता काय करावे लागते याचे वस्तुपाठही त्यांना या दीप्तीतून घ्यायला मिळाले. जोसेफ मॅझिनीच्या इटली स्वतंत्र करण्याच्या प्रयत्नांवरून ज्याप्रमाणे सावरकरांना प्रेरणा मिळाली, त्याप्रमाणे अलोट धैर्य, अचाट साहस व अलौकिक त्याग या सावरकरांच्या त्रिगुणात्मक ऊर्जस्वल विक्रमातून जगालाही प्रेरणा मिळाली. सावरकर बॅरिस्टर होते, जाज्वल्य देशभक्त होते, कवी व लेखक होते. महाकवींची प्रतिभा त्यांच्याजवळ होती आणि महाकाव्याची नायक शोभावे अशी त्यांची धीरोदत्त जीवनकहाणी होती. त्यांनी काव्य, कथा, कादंबऱ्या, नाटके लिहिली. सोनेरी पिंजऱ्यात जगण्याची चटक लागलेल्या आत्ममग्न देशाची निद्रस्त बुद्धी खडबडून जागृत करण्यासाठी सपासप आसूड ओढणारे उष्ण विचार दिले. चरित्र, आत्मचरित्र तर लिहिलेच, पण इतिहास लेखनही केले. लेखनाच्या सर्वच क्षेत्रांकडे तिने आपला मोहरा वळवला व आक्रमक प्रभावाने ती क्षेत्र पादाक्रांत करून टाकली. पण या सर्व लेखनामध्ये राष्ट्राच्या अभ्युत्थानाचे एकच सूत्र अनुसृत होते. त्यांनी आत्मरंजनासाठी किंवा लोकरंजनासाठी एकही शब्द लिहिला नाही. मुक्त प्रतिभा विलासासाठीही काही लिहिले नाही. त्यांच्या अंतर्यामी स्वातंत्र्यकांक्षेचा जो होम पेटलेला होता, त्यातून उडणाऱ्या स्फुल्लिंगासारखे अनावरपणे त्यांचे शब्द उसळून यायचे अन वाचणाऱ्यांच्या दृष्टीला व ऐकणाऱ्यांच्या श्रुतीला भजून काढायचे. त्यांनी लिहिलेला व उच्चारलेला प्रत्येक शब्द किंवा निशब्द पवित्रासुद्धा स्वातंत्र्येच्छू मनामध्ये अंगार फुलवीत असत.
1897मध्ये चाफेकरांना फाशी झाली. त्या क्षणापासून सावरकरांचा अस्वस्थ आत्मा पेटून उठला व कुलदेवतेच्या चरणाशी त्यांनी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरेतो झुंजण्याची शपथ घेतली. आणि तेव्हापासून सावरकर स्वतःचे उरलेच नाही. इतकेच नव्हे तर त्यांनी आपल्या कुटुंबाला सुद्धा स्वतःपुरते उरू दिले नाही. माझ्या आठवणी या पुस्तकात त्यांनी लिहिले होते, माझे जीवन अगदी जाणत्या आरंभापासून भारतीय राष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाशी संबद्ध झालेले आहे. इतकेच नव्हे तर पुढे पुढे त्या राष्ट्रीय जीवनाचा माझ्या व्यक्तिजीवन एक प्रमुख आणि परिणामकारक घटक होत आले आहे. त्यानंतर उच्च शिक्षणाकरता त्यांनी विलायतेकडे केलेले प्रयाण, बोटीचा प्रवास, लंडनमधील वास्तव्य आणि शिक्षणाच्या निमित्ताने लाभलेला ब्रिटिश साम्राज्यशाहीचा संपर्क या सर्वांचा त्यांनी मातृमुक्तीकरिताच उपयोग करून घेण्याचा निर्धार केला. त्यांचा एकमेव ध्यास ते आमूलाग्र पछाडलेले गेले. जणू त्यांच्या प्रत्येक श्वासोच्छ्वाससुद्धा त्यांच्या एका विचाराने भरलेला होता. माझे मृत्यूपत्र या कृष्णकोटीतील कवितेमध्ये त्यांनी आपले हे पछाडलेपण स्पष्टपणे जगासमोर मांडले आहे. हे मातृभूमी, तुजला मन वाहिले, वक्तृत्व वाग विभवही तुझ अर्पिले. तू तेची अर्पिले नवी कविता रसाला, लेखांप्रती विषय तूची अनन्य झाला. ही त्यांची आंतरिक तडफड स्वातंत्र्यप्राप्तीनंतर कोमावली, पण ओसरली नाही. गांधी हत्येच्या अभियोगातील त्यांची जबानी किंवा अभिनव भारताच्या सांगता समारंभातील त्यांनी आळविलेले सिंधुसूक्त ते अद्यापही विझायलाही राजी नसलेल्या अग्नीचीच ग्वाही होते. मातृभूमीबद्दलची त्यांची भक्ती त्यांच्या व्यक्तित्वात अंतर्बाह्य भिनून गेलेली होती. त्यांची मुक्ती, तिची मुक्ती, तिची शक्ती व तिचा विश्वविजय या व्यतिरिक्त त्यांना कोणताही विषय वर्ज्य होता. तिच्याच पोटी पुन्हा पुन्हा जन्माला यावे. उपर्युक्त तिन्ही उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी पुन्हा जीवन व्हावे व त्यासाठी झटत असतानाच अनंताला आलिंगन द्यावे, हीच त्यांची तळमळ होती. आपल्या स्वातंत्र्याच्या स्तोत्रात म्हणूनच ते म्हणतात, तुझसाठी मरण ते जनन, तुझविन जनन ते मरण. जन्म मृत्यूच्या सार्थकतेबद्दलची त्यांची हीच धारणा होती. त्यामुळे कोणतेही काम करताना तिच्याशिवाय त्यांना अन्य विचार सुचत नव्हता. ते विलायतेत काम करताना तिच्याशिवाय त्यांना अन्य विचारच सुचत नव्हता. ते विलायतेत शिकत असताना बॅरिस्टर असफ अली हे त्यांचे जवळचे मित्र होते. त्यांनी तत्कालीन युवा सावरकरांबद्दल एक निरीक्षण नोंदवले आहे. सावरकरांचे व्यक्तित्व देखणे व धीरोदत्त होते. ते प्रतिभाशाली होते, वक्तृत्व संपन्न होते, साहसी होते, पराक्रमी होते. यापैकी एखादा गुण जरी कुणाच्या अंगात आढळला तर जगातील कोणतीही लावण्य श्रीमंत ललना त्यांच्या सुखासाठी आपल्या कोमल शरीराची शय्या करायला आतुर असते. पण सावरकरांचे चित्त अशा उन्मादक प्रलोभांना शय्या करायला बळी पडले नाही. बॅरिस्टर आसिफ अलींनी लिहिले की, "If at all there was any sweetheart in his life, that was his motherland only."